कार्यक्रम आहे
अरे बघ ना कोण आहे कोण आहे बघ तरी.
अध्यक्ष साहेब नमस्कार. खूप छान, खूप छान, जबरदस्त.
कुठे तुम्ही? हा, एवढा उशीर का तुम्हाला?
चालू आहे प्रोग्राम, सगळे अटेंड करतोय. सगळीकडे जावं लागतं ना, सगळीकडे जाऊन आलो.
तुम्ही दिसलेच नाही मला. हा.
हा मॉर्निंग वॉक कट्टा ग्रुपचा हे इथे फ्री बॉडी चेकअप आहे. बस बस बढ़िया एकदम. हाँ हाँ, एक नंबर, बहुत अच्छा. देवा वेलनेस मार्फत. हाय, हॅपी रिपब्लिक डे.
कैसे हैं दादा?
बस बढ़िया एकदम. Happy Republic day.
Happy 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 वाला रिपब्लिक डे.
<laughs> बस बढ़िया एकदम.
और बताइए, मस्त है.
चला आता है अटेंड करना है प्रोग्राम.
कहाँ कहाँ से?
है इधर ही है आमचं ऑफिस. इथे आपलं ध्यान केंद्र आहे. चला, ड विभागला भेट दिली आहे, धावती भेट. प्रोग्राम चालू आहे. इथे आपला बॅनर आहे हा. आणि वाघमारे साहेब उपस्थित असल्यामुळे शक्य झालं भेट देणं. आता आमचं ऑफिस ॲक्च्युली खूप छान असा कार्यक्रम इथे मॉर्निंग वॉक कट्टा ग्रुप जो आहे ना, त्या ग्रुपमध्ये मी सकाळी येतात आणि त्यांनी खूप छान आयोजन केलं होतं आज तुमचं. पुन्हा फ्री बॉडी चेकअप केले ठेवली आहे. आणि मी आता ठिकाणी गडबड असल्यामुळे थांबता येत नाही आहे प्रत्येक ठिकाणी. वाघमारे साहेब सुद्धा सकाळ सकाळ उठून छान असं त्यांनी का हे केलेलं आहे. थोडं लेट झालोय आम्ही, पण काय हरकत नाही आहे. कार्यक्रम 11 वाजेपर्यंत चालू असतो. आज आमच्या सोसायटीची पूजा आहे, पूजेला या तुम्ही. आपण तिसगावला पोहोचलोय. तिसगाववरनं कार्यक्रम चालू आहे. म्हातारी माणसं मध्ये मध्ये येतात ते.
झालेलं आहे. आता तर काही गाणी बिणी असतील ते बघूया. हे आपलं आमदार ऑफिस, आमदार गणपत शेठ गायकवाड. हे बघा, भाषण चालू आहे वहिनीचं.
आनंदात साजरा होत आहे. त्याबद्दल मी धन्यवाद मानते.
गाडी लावण्या. वहिनीचं भाषण आताच संपलंय, लेट झालं थोडंसं.
धन्यवाद. पुन्हा एकदा भारत माता की भारत माता की.
जय.
धन्यवाद सर्व मान्यवरांचं आणि सर्व नागरिकांचं. हा, काही मुलं डान्स वगैरे कोण करणार असतील तर या. पण मला वाटतं कोण भाषण करणार आहे, वक्तृत्व तुम्ही करणार. ये बेटा, ये ये. हा, अल्पोपहाराची व्यवस्था पहिल्या माळ्यावर केलेली आहे. आपणास विनंती आहे, आपण त्याचा लाभ घ्यायचा आहे. आणि इथे थांबा, छान छान आपली मुलं सर्व आपली कला सादर करतायत, त्यांनाही आपण छोटी मोठी बक्षिसं देणार आहोत. पण ही मुलं दरवर्षी येतात, आपल्या समोर आपली कला सादर करत असतात. बेटा, नाव काय तुझं? श्रावणी चव्हाण. बरं, भाषण देते श्रावणी चव्हाण.
आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष, उपस्थित सर्व भाऊदेव व माझ्या प्रिय मित्रांनो, आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी आपल्यासमोर 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन निमित्त माझे मनोगत व्यक्त करणार आहे. आज स्वतंत्र भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन आहे. त्या निमित्ताने आपण सर्व येथे उपस्थित झालो आहोत. 26 जानेवारी 1941 रोजी भारताचे संविधान स्वीकारण्यात आले. 26 जानेवारी 1950 पासून हे संविधान अंमलात आले. म्हणजेच या दिवशी आपला देश लोकशाही प्रजासत्ताक देश बनला.